विचार असतील, त्यांचे सामाजिक विचार असतील, यामध्ये युवक आजच्या युवकांनी कशा पद्धतीने समजून घेतलं पाहिजे ते पहिले सांगतो की बाबासाहेबांनी शिक्षणाला सर्वात प्रथम महत्त्व दिलेलं आहे. शिक्षणाच्या बाबतीमध्ये त्यांचा एक विचार तो सर्वत्र प्रसिद्ध आहे, तो म्हणजे शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते पिले जो कोणी पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे शिक्षण ज्याला ज्याने शिक्षण घेतलं त्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून बाबासाहेबांनी सर्वात प्रथम शिक्षणाला प्राधान्य दिलं. आपण बाबासाहेबांचा पूर्णाकृती कुठलाही पुतळा पहा, त्याच्या हाता बाबासाहेबांच्या हातामध्ये त्यावेळेला आपल्याला त्या पुतळ्यांच्या हातामध्ये ग्रंथ दिसतो. बाबासाहेबांचा ग्रंथांवर अगाध प्रेम होतं. एकोणीसशे बावन्न मध्ये सिद्धार्थ महाविद्यालयाला आपला बहुमोल असा प्राणप्रिय ग्रंथ बहाल करताना बाबासाहेब भावनाविवश होऊन म्हटले होते, ते त्यांचं ग्रंथप्रेम आणि त्यांचं पुस्तकांबद्दलचं नातं सांगत होते. त्यावेळेस ते म्हटले होते की मी एकदा वाचावयास बसलो की माझ्या साऱ्या शकवत शक्ती एकवटल्या जातात, माझं सगळं लक्ष वाचनामध्ये असतं, मी तहान आणि भूक सगळं सर्व काही विसरून जातो. आणि त्यांनी त्याबद्दल सांगितलं होतं की कुणीही मला एखाद्या अमक्या पानावर अमक्या प्रस्तुत उतार्यामध्ये इतकी ओळ कोणती आहे हे विचारलं तर ते मी सहजगत्या सांगू शकतो. हे बाबासाहेबांनी आपल्या लेखनामध्ये लिहून ठेवलेलं आहे. इतका त्यांचा दांडगा आत्मविश्वास होता. एवढी बुद्धिमत्ता त्यांनी काय वरतून आली होती का, त्यांना काय ती अचानक मिळालेली नव्हती, तर ती त्यांनी त्यांच्या परिस्थितीतून कमावलेली होती. नेहमीच युवकांना जेव्हा मार्गदर्शन करण्याची वेळ येते त्यावेळेस बाबासाहेबांचं हे उदाहरण आपण घेतलं पाहिजे की बाबासाहेबांनी परिस्थितीवर कशी मात केली. एका पैशाच्या घासलेटच्या तेलावर सुद्धा त्यांनी अभ्यास केला होता. मुंबईच्या डेव्हलपमेंट डिपार्टमेंटच्या चाळीमध्ये राहताना दहा बाय दहा खोलीच्या रूममध्ये आई बाप भावंड यांच्यासोबत त्यांचे सगळे भावंड आणि वडील यांच्यासोबत राहत असताना सुद्धा त्यांनी इतका अभ्यास केलेला होता की आपण आपल्याला सर्वांना फेमस माहितीच आहे की दिवसाच्या चोवीस तासांपैकी प्रसंगी एकवीस तास त्यांना अभ्यास करावा लागला होता. आणि यामधूनच त्यांनी शिक्षण स्वतःमधलं विकसित केलं, स्वतःची तेवढी बुद्धिमत्ता विकसित केली आणि परिस्थितीवर मात कशी करायची हे त्यांनी शिकवलं की परिस्थितीला बाऊ बनवलं नाही पाहिजे. परिस्थितीचा बाऊ करून जो व्यक्ती स्वतःचं नुकसान करून घेतो किंवा स्वतःला मागे खेचतो त्याला बाबासाहेब शिकवतात की आत्मविश्वास तुझ्यामध्ये असला पाहिजे. आत्मविश्वासासारखी दुसरी दैवी शक्ती नाही. सेल्फ कॉन्फिडन्स जर तुझ्यामध्ये असेल तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा, तुला मरण नाही. हे बाबासाहेबांनी शिकवलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी ते स्वतःचं उदाहरण दिलं की आर्थिक परिस्थितीला बाऊ बनवणारे आजकाल खूप जण बघतात, माझी परिस्थिती नाही. परिस्थिती माणसाला घडवतही नाही आणि परिस्थिती माणसाला बिघडवतही नाही. माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो. तर बाबासाहेबांचे वडील काय अब्जाधीश होते का? त्यांचे वडील काय लक्षाधीश होते का? नाही. तर स्वतः त्यांना म्हणजे रामजी बाबांना बाबासाहेबांना पुस्तक आणून देण्या इतपत सुद्धा त्यांची परिस्थिती कधी कधी नव्हती. एक वेळ ते स्वतः उपाशी राहायचे पण पोरांना पहिले पुस्तक आणून द्यायचे. आणि त्यामुळे बाबासाहेबांमध्ये ज्ञानपिपासू वृत्ती जन्माला आली. म्हणजे जेव्हा कधी कोणतं पुस्तक त्यांनी हातामध्ये घेतलं त्यावेळेला ते अशा ज्ञानपिपासू वृत्तीने ते पुस्तक वाचायला घ्यायचे की आता हातात पडलंय, पुन्हा हातात हे पुस्तक कधी पडेल का नाही माहिती नाही, म्हणून आताच असं वाचेल की नंतर पुन्हा कधी वाचायची गरजच पडली नाही पाहिजे. इतक्या चिकाटीने बाबासाहेब आपल्या ध्येयाप्रती किंवा पुस्तकांप्रती त्यांचं प्रेम होतं. तर असे अनेक प्रसंग आहेत. त्यामध्ये एक प्रसंग असा आहे की मॅट्रिकच्या परीक्षेची वेळ होती, बाबासाहेबांची मॅट्रिकची परीक्षा होती आणि रामजी बाबा त्यांना घेऊन तालुक्याच्या ठिकाणी राहायला आले आणि सोबत राहत असताना रामजी बाबा त्यांना जेवण वगैरे करून सर्व वाढत असायचे. सकाळी अकराला पेपर असायचा. पेपर झाल्यानंतर ज्यावेळेस दुपारी बाबासाहेब पेपर देऊन आलेले असायचे, टोपलीमधली भाकरी खायची आणि नंतर परत अभ्यासाला बसायचे. आणि दोन तीन दिवस असंच झालं. प्रत्येक दिवशी बाबासाहेबांनी विचारलं, बाबा तुमचं जेवण? त्यावेळेस रामजी बाबा म्हणायचे की बाळा तू जेवून घे, तुझं झाल्यानंतर मी जेवेल. पण दोन दिवस झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी बाबासाहेबांना लक्षात आलं की मी जेवल्यानंतर टोपलीमध्ये भाकरी शिल्लक राहत नाही, तर बाबा नेमकं जेवतात तरी काय? त्यावेळेला त्यांनी सांगितलं, त्यावेळेला रामजी बाबा म्हणाले की भीमराव, या भाकरीनं माझं पोट भरणार नाहीये, तर तुम्ही आयुष्यामध्ये इतकं मोठं व्हावं, इतक्या मोठ्या उंचीवर जावं, सर्व लोकांनी तुमचा जय जयकार करावा, इतकं मोठं झाल्यानंतर माझी ही भूक शमणार आहे, असं त्यांनी सांगितलं होतं. म्हणजे लहानपणापासून बाबासाहेबांना हे प्रेरणादायी वातावरण कसं मिळालं आणि त्यांनी त्या परिस्थितीनुसार स्वतःला घडवत गेले. तर शेवट इथे मी एकच सांगतो की तरुणांना मार्गदर्शन म्हणून त्यांच्या चरित्रातून आपण एकच गोष्ट शिकून घेतली पाहिजे, ती म्हणजे आजची एक कोणती राजकीय पक्ष सांगतो की हा झेंडा हातात घे, तो झेंडा हातात घे, पण बाबासाहेबांचं संविधान शिकवतं की हातामध्ये तिरंगा घे. आणि आजच्या तरुणांनी ही गोष्ट समजून घेतली पाहिजे. बाबासाहेबांचा हा राष्ट्रवाद आपण इथं शिकून घेतला पाहिजे. एवढं बोलून माझ्या भाषणाचे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.